प्रभू श्रीरामांच्या जयघोषाने दुमदुमली तळोदा नगरी. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गावित यांच्या हस्ते कारसेवकांचा सत्कार. अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला अवघा एक दिवस बाकी असताना पूर्ण देशासह राज्यात मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात आज श्रीराम मंदिर आनंद सोहळा साजरा करण्यासाठी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. हातात भगवा ध्वज आणि भगवान श्रीरामांच्या जयघोषात हजारोंच्या संख्येने तरुण तरुणी आणि महिला वर्गाने शोभायात्रेत सहभाग नोंदवला होता. यात महिलांची संख्या लक्षणीय पाहावयास मिळाली. रस्त्यात ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आली होती. शहरातील न्यू हायस्कूल, कन्या विद्यालय, शेठ केडी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी शोभायात्रेत सहभाग घेत प्रभू श्रीराम यांचा सजीव देखावा आकारण्यात आला होता. तसेच विविध कला पथकांनी आपली कला सादर करीत शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. बिरसा मुंडा चौकापासून सुरू झालेल्या शोभायात्रेची श्रीराम मंदिर येथे महाप्रसाद वाटून सांगता करण्यात आली. आमदार राजेश पाडवी, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित यांच्या हस्ते पूजा अर्चना करत महाप्रसाद वाटप करण्यात आले. या शोभायात्रेत भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, योगेश चौधरी, कैलास चौधरी, जितेंद्र सूर्यवंशी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू राष्ट्र सेना आणि सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शोभायात्रेदरम्यान पोलीस निरीक्षक राहुल पवार यांच्या उपस्थितीत चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार.
तमाम तळोदेकर आणि परिसरातले सर्व जनतेचा आज उद्या होणाऱ्या श्रीराम भगवंतांच्या प्राणप्रतिष्ठेला अनुसरून आज तळोदे शहरामध्ये संपूर्ण शहरातल्या सर्व नागरिकांनी, सर्व व्यापाऱ्यांनी आणि सर्व स्तरातल्या लोकांनी आज या शोभायात्रेत सहभाग नोंदवला. उत्कृष्ट आणि अभूतपूर्व अशी ही शोभायात्रा आज तळोद्यामध्ये पार पडली. संपूर्ण 100% त्या ठिकाणी लोकांनी व्यापार देखील बंद ठेवला, सर्व दुकानं बंद ठेवली आणि एवढा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद कधी या शहरात कधी पाहायला मिळणार नाही आणि मिळालेलाही नाही. म्हणून मी सर्वच शहरवासियांचं, सर्वच नागरिकांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि उद्या होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि उद्या देखील शहरातील आणि ग्रामीण भागातील सर्व नागरिकांना, सर्व हिंदुत्ववादी नागरिकांना मी विनम्र विनंती करतो की उद्या प्राणप्रतिष्ठेनंतर संध्याकाळी आपापल्या घरी दीपप्रज्वलन करायचे, त्या ठिकाणी गुढी उभारायची आहे आणि फटाके असेल फटाके फोडून दिवाळीसारखा सण साजरा करायचा असं सर्व शहरवासियांना, सर्व जनतेला मी विनम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय.
Loknayak news.